नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस. आता वाजले त्या साडेआठ वाजलेत. आता आई उपीट करायला लागले. आ उपीट बघतो, उपीट केलंय केल्या उपीट.
हा.
आत्ताशी रवा चाळायला लागले असं वे.
बघ बघ, ह्यात काय दिसतंय का बाहेर?
मला वाटलं उपीट केलं काय. नीट करू मी
हम्म.
रवा, नीट कर म्हणते आई.
त्याला वाकडा म्हणलं की भिजत घालायला ते.
ठीक आहे, यात काय आहे का बघायला पाहिजे, व्यवस्थित बघायला लागणार आता. हे रवा नीट करायला लागतो ना, खडं बिडं असते रव्यात,
खडं नाही आळ्या.
आळ्या असते त्या काय काय वेळी, त्यामुळं नीट करायला लागतंय व्यवस्थित. खडं नाहीत की ग यात. स्वच्छ रवा स्वच्छ आहे, दुकानात आणलाय, स्वच्छ रवा आहे. स्वच्छ असल्यामुळं काय खडबिडं नव्हते ना त्यात. काय करायला तर भाजाल्यास
हम्म.
त्यात तेल टाकी म्हणजे फडफडीत होते उपीट.
भाजून घ्यायला लागतो. थांब जरा, जरा भाजू दे का नको?
तेल टाकले की फडफडीत होते <laughs> रवा उपीट, असं एकदम असं फडफडीत खायला पण भारी वाटते उपीट, आहे ना का? अगं हे काय पडले रव्यात? काय नाही का गब गब विषय काय करायला?
काय म्हणली काय आणखी गेल्यावर? कढीपत्त्याचं पाण्याचा घे.
कढीपत्ता पाहिजे त्यात आणि
एक पान हळू चाल निर्माण गेलास पण नको आता. पण
मी वाचतो की आणतो कढीपत्ता.
हा, बस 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 बस, लवकर बस, साडेआठ वाजले, भाकरी कर.
कढीपत्ता राहिला आणायचा उपीट टाकाय. आण लवकर, मी भाजतो बघ रवा. आई कढीपत्ता नाही गेल्या. ते कढीपत्ता आहे आमच्या इथं, पण ते दुसरीकडनं आणायला लागते ना कढीपत्ता. नेमकं दुसरीकडे गेल्या का मागं गेल्या कढीपत्ता आणाय तीच कळेना. कढीपत्ता आमच्या बारका आहे ना मागं, माग गेल्या वाटतं. मागं गेल्यास होय कढीपत्ता नाही. आलाय का मोठा? आलाय म्हणत्या. कारण की पानं बारकी आहेत ना आमच्या इथं कढीपत्त्याचे, अजून झाड बारका आहे कढीपत्त्याचं. रवा
बघ आणला.
झालाय गरम रवा आणलाय बघू. हे बघा आमचा झाडाचा कढीपत्ता <laughs> एवढा बारका असतोय. झाडाचं बारका आहे म्हटल्यावर पानं पण बारकीच असणार आहे ना. लय बारका कढीपत्ता आहे. बस एवढंच
बस गो.
धू जरा. रवा भाजला का बघू.
बस बस, मी तर कमी.
भाजलाय रवा, भाजला की रवा आहे.
कांदा, मिरची.
कांदा इथं काय
मिरची मिरची.
कशाचं कालवण आहे की?
हम्म.
मटकीच आहे वाटतं. मटकीच आहे का?
हम्म, मटकी तुला आली पट.
मटकीचं कालवण केलंय बा. राट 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 शिजायला लागली.
जरा भात आणून जर मी मिरची चिरते तेवढं.
मिरची चिरायलास वे. कोथिंबीर माग आहे बघ.
मागणं झालं, थांब जरा.
कोथिंबीर कोथिंबीर घातल्याशिवाय उपीटाला चव येत नाही.
भाकरी करायची मला.
करपला रवा.
हा, भात तू करतो रे.
रवा काळा व्हायला लागलाय भाजून भाजून,
उठा
का लाल भडक झालाय रवा.
उठून टाकते गाडी.
अगं ते देवाचं ताट कुठं आहे ग? देवाचं ताट धुवायचं आहे मला. हे देवाचं ताट आणि हे धुवायचं आहे ना. आता देवपूजा केल्या, आता ही ताट आणि हे घाला.
लिंबू
पितांबरी नाही आहे का?
वाटेत घालते.
पितांबरी नाहीये. लिंबू तर आहे का?
बघ बरं.
लिंबून तरी स्वच्छ निघेल ना ताट. पितांबरी गेलतो दुकानात पण आणायची ध्यानातच नाही. शॅम्पून निघेल का ग?
नाही निघणार रे.
शॅम्पून नाही निघणार ताट.
लिंबू असेल तिकडे तरी.
तांब्या बाहेर आहे, ताट हातात आहे माझ्या. अगं ह्या <laughs> लाल भडक झालाय लिंबू.
फोड फोड हाय रस. नाही काय होत.
लिंबू दिल्या
हे घे, यात मीठ घे.
अगं कडक झालाय, दमन पण झालंय. लिंबू दिला का असा आहे
नाही रस आहे त्यात, हाय रस.
काय? यातच टाकी, राहू दे.
नको घेऊन जातो कापणार कशात ते लिंबू.
मीठ आणि लिंबून घासाय म्हणजे चकाचक निघते. लिंबू कडक कडक दिलं एकदम, कारण की लिंबूच नाही ना आमच्यात. सगळं वाळायला होतं ते फेकून दिलं. एक ठेवलेला हिरवा होता तो पण पाक असा कडक झालाय. ठीक आहे, तांब्या पण इथेच ठेवलाय मग अशी घासायचा म्हणून देवाचा. हो घासतो आता, खास खास बघूया निघतंय का. आता हे लिंबू कशानं कापायचा? हम्म, कडक झाला एकदम लिंबू. ह्या तशी करतो म्हणजे निघेल. कडक झालाय लय. मिठातच मिक्स करतो सगळं, म्हणजे घासायला पण सोपं होईल ना. हे काय लिंबू सगळा मिठात मिक्स केला, दिसते का आळीने? आता हे नाही घासतो म्हणजे हेच होईल, म्हणजे लिंबाचा रस पण यात बसेल ना जरा जाम. हे काय लिंबाचा रस असं वडून घेते ना, हे कापूस असल्यामुळं वडून घेते लिंबाचा रस. खास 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 घासायला लागतंय, त्याशिवाय निघत नाही ना. हे काय निघत आले, हे बघ काळं किट्ट झाले. हे बघ आत्ता हे घासले, हे कसं झालं बघ चकाचक. अजून घासायचंय, अजून निघेल चकाचक. हे आहे का <laughs> निघत आलंय का चकाचक.
आता ही बाजू घासतो मागची. काय ग आई, हे काय घासायला लागली? निघायला लागले चकाचक. ही पाईप पाईप मध्येच
असू दे, लावून
पाईप मध्येच टाकले,
ते नसते की वाहून जाईल.
निघतंय चकाचक. ठीक आहे, पण मागणं एवढं निघ ना ग.
लिंबू बाळ कचरा टाकतो ना, लिंबू घास की पहिला.
लिंबू संपलाय ग, लिंबू पाकच संपलाय काय. लिंबून घास म्हणते आई.
ते कुठं बंद झाले ना, कुठं दिसते तुला?
तांब्या काय निघनाच. या संपला रस यातला सगळा लिंबाचा, त्यामुळे निघाना लवकर.
गरम पाण्यात घातल्या वाकाळ बघ.
ताट निघलं ना, कारण की रस होता वाटीत, हे सगळा ताटाला रस लावला. अजून एक आहे का लिंबू?
नाही.
निघाना लवकर है ना, लिंबू संपला. इकडचे तांबे काही एवढा नाही निघलाय काय, निघाना झालाय, रसच संपलाय त्यामुळे.
वाका भिजवली, वाका भिजू दे बघ,
वाकळ भिजवली सोय,
गरम पाण्यात आहे की आता रस अजून
कुठं रस आहे तेव्हा.
टाकायच्या.
हे बघा चकाचक. हे नाही एवढं नाही निघलेलं, कारण की लिंबू एकच होता ना, त्यामुळं जास्त नाही निघलं. हा हा हे बघ कसं आहे, चकाचक निघलं नाही. ताट बघा चकाचक निघले, पण तांब्या एवढा नाही निघलेला खास. घासला आता ताट आणि आता ही नेतो आत. आता ही आत ठेवायला पाहिजे ना, घासले. ए लिंबू दोन चार पाहिजे होतं, नाही तरी निघलं असतं चकाचक. एवढं नाही निघलं ताट ह्या ना. बघ की लाईट बंद केली का? लाईट बंद केलेली. हे एवढं नाही निघलं चकाचक.
तुझे असं
बघ की ताट तेवढं निघले.
सारखं घासायला.
त्याला सारखं घासायला लागतंय ना, त्यामुळं आम्ही कधीतरी घासतोय. <laughs> म्हटलं आज घासूयाच, बघतोय तर आज काय लिंबूच नाही सुट्टा, तो काय एवढा पण रस नाही निघाला.
हे भाकरी किती नेणार आहेस? ए भाकरी किती नेणार मला त्याप्रमाणे कराय बरं.
भाकरी भाकरी किती नेऊ आता मी?
दीड.
दोन नेणार आहे भाकरी, दोन कर डब्याला. भाकरी किती नेणार आहे म्हणत्या. मला दोन भाकऱ्या लागते तर डब्याला. आता ही ताट इथं ठेवू का? हाय ही ताट असं येतं है ना आहे. लिंबू एकच होता का ग? अजून नाही ना?
काय?
शुक्रवारचं लिंबू आणखी बाजारात म्हणजे म्हणजे एक डझनभर लिंबू आण, म्हणजे दोन दिवसात एक ताट घासायला ना, है ना?
हम्म. होय. हम्म.
हे दोन दिवसात ताट घासलं नाही म्हणजे चकाचक राहील ना देवाचं. आता जाऊ दे.
आता भाकरी करू.
उपीट केलीस?
हम्म. गरम गरम.
बघा उपीट केल्या, झालं उपीट, उपीट तयार. या उपीट खायला मस्त केल्या उपीट. बघा फडफडीत झालंय. मी जसं सांगितलं तसं केली तिनं. रव्यात भाजताना तेल टाकली, पहिला तेल टाकून भाजली म्हणून हे असं फडफडीत झालं उपीट. मस्त. खाऊ का? का गरम आहे? गरम गरम नाही खाऊ वाटत उपीट, जरा गार होऊ दे म्हणजे खातो. जरा उन्हाला जातो पप्पा इथे, उन्हाला जातो जरा, लई थंड वाजायला आल्या. हा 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 हा. त्या गोशीला काय करायचं, अजून उकरले गोशीनं. दाखवतो तुम्हाला, या कुठं उकरलंय ती दाखवतो. हे मोबाईलचं एक खराब होत आलंय, मोबाईल असं केलंय वाकडच होतंय, खराब होत आले ना स्टँड ब्लूस्टिक. ओहो मुजवली वाटतं आईने, हे का दगड घालून मुजवली. इथं उकरलेलं बघा सकाळी <laughs> गोशीने. मग मग ठीक आहे, <laughs> बोगदाच पडलाय बघा, बघा आतनं बोगदा पडलाय. काय गोशीला करायचं, एवढी धोंड घातली तर ती दुसरीकडनं कुठनं पण वाट काढते घुस. काय बोलायचं गोशीला आता, किती पण मोजवा घुस उकरणार म्हणजे उकरणार. आमच्या इथं पहिला उकरत नव्हत्या, या लाकडामुळं, लाकडं ठेवल्यापासून आता घुशी उकरायला लागले त्या. तर काय करायचं, पर्याय नाही ना. उपीट दे ग आई, दे, गार होऊ दे.
जरा आत्ताच ठेवले ना,
या ताटात दे, ताटात दे की काढून
तर आहे नाही
दे, अजून लय लागतं मला.
लागतं तर घे.
बास बघा उपीट, गरम गरम उपीट. आता उपीट खातो मस्तपैकी. लाईट बंद केली ना इथले. मिरची द्या. काय पडलंय, काय पडलं?
काय रे? तर.
मला वाटलं काय पडलं, आलो पळतच मी. मिरच्या जास्त टाकल्या उपीटमध्ये. ही काय मिरच्या येते ना, मी मिरची खात नाही ना, कारण की लय मिरची तिखट आहे त्यामुळं.